नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Balasaheb Gunjal, Gunjal Hitech farm and nursery संचालक. मागच्या 15 दिवसापासून फार मोठ्या प्रमाणात वादळी वारे होतात, पाऊस होतोय आणि अशा वेळेस का ज्यांची फळं अगदी लिंबूपेक्षा बारीक साईजची आहेत आणि झाडांमध्ये चांगल्या प्रकारची ग्रोथ आहे, फळांची क्वालिटी खूप चांगली आहे आणि खूप हिरवीगार फळं आहेत, अशा वेळेस मात्र बऱ्याच शेतकऱ्यांचे काही फळं तोडतात आणि व्हॉट्सअपला सेंड करत असतात की अशी फळं कशामुळे होत असतात. ते एका फळाचं मी तुम्हाला एक उदाहरण दाखवणार आहे की ते फळ कशा पद्धतीचं असतं आणि ते कशामुळे होत असतं. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने हे फळ खराब झालेलं आहे. हे असं ही एक बाजू, अजून काही काही फळं दिसत आहेत का माझ्या बागेत मी पाहतोय आणि ते तुम्हाला दाखवतो, उदाहरण म्हणून दाखवतो. नंतर तुम्ही ते तुमच्या बागेत पण आहेत का ते पहा आणि ते कशामुळे होतं याचं मी थोडंसं विश्लेषण करायचा प्रयत्न करणार आहे. कारण की माझ्या बागेमध्ये तर जास्त प्रमाण दिसत नाही, काही ठिकाणी आहेत, पण असे एका झाडावरती एक 2-3 तसेच तर 5 एक फळं सापडतील, जास्त मोठ्या प्रमाणात फळं नाहीत तशा पद्धतीचे. परंतु हे काय होतात, ज्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये वादळी वारा पाऊस असतो आणि जे फळाची साईज असते ही साईज जर साधारणतः ह्या स्वरूपाची असेल, म्हणजे हे जे काही एकदम हिरवगार फळं आहे या स्वरूपाचे असेल आणि हे फळं जर दोन्ही जवळजवळ असतील असे, म्हणजे हे दोन फळं आहेत, हे जर असे जवळजवळ असतील एकदमच असे, तर एकमेकाला घासली जातात आणि घासली का त्या ठिकाणी त्याचा काळा वन तयार होत असतो, म्हणजे तिथे ठिचरे त्या ठिकाणी पडतात आणि त्याच्यामुळं काय होतं, आपल्याला वाटतं हा काय रोग आहे का, हा रोग नाही आहे, परंतु एकमेकाला जर फळं ज्यावेळेस घासतात, कवळी असतात त्यावेळेस ती काळी पडतात त्या ठिकाणी आणि त्याचे वन त्या ठिकाणी पडत असतात. अशाच मात्र शेतकऱ्यांनी ती काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि माल ज्यावेळेस जो असा, आता हे जे काही पूर्ण झाड आहे या झाडावर तुम्ही पाहू शकता की अगदी वेगवेगळे फळं आहेत. इथं पाहिलं दोन फळं आहेत, इकडं दोन आहेत, इकडं दोन आहेत, इकडं दोन आहेत, अशा पद्धतीने असतील तर तसे फळं होणार नाही. परंतु जर एकदमच जवळजवळ फळं असतील खूप जास्त तर एकमेकाला घासतात आणि एकमेकाला घासले की ते काळे असे काळसर वन वन त्याच्यावरती पडत असतात. त्याची मात्र शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आणि त्या पद्धतीने नियोजन करायचे, कारण की त्याला कुठलं औषध मारायची गरज नाही, परंतु तुमचं जर वारं जर थांबलं तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये तो प्रॉब्लेम पण आपोआप निघून जाईल. त्यासाठी वेगळा खर्च करायची माझ्या मते ते गरज नाही आहे. आणि एकदा फळं तसंच मोठं होईल, मॅच्युअर होत जाईल, त्यानंतरच्या काळात जरी घासला तरी त्याच्यावरती ठिचरे पडणार नाही. परंतु जोपर्यंत कवळं फळ आहे, बारीक आहे, त्यावेळेस मात्र ते प्रॉब्लेम आपल्याला दिसून येत असतात. आता वारंही शांत होते, जसा जसा मान्सून जवळ होतोय तसा तसा, त्यामुळे जे काही फळं असतील ते खूप चांगल्या पद्धतीने येतील आणि चांगलं उत्पन्न आपल्याला निघणार आहे. हा एक बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम होता म्हणून तो आपण या ठिकाणी शेअर करतोय. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारे घाबरायची गरज नाही. चांगल्या पद्धतीने जर लक्ष ठेवलं तर निश्चित स्वरूपात चांगले पैसे होणार आहेत. दरवर्षी खूप लागवडी होत आहेत, खूप पेरूच्या उत्पन्नाकडे लोक धावत आहेत, परंतु बाजारही तशाच पद्धतीने वाढताना दिसून येत आहेत. शेवटी बाजारपेठ कुठल्याही शेतकऱ्याच्या हातात नाही किंवा कुठल्याही व्यापाऱ्याच्या हातात नाही, सगळं आवक आणि जावकवरती तो खेळ असतो. परंतु येत्या काळामध्ये जर आपण व्यवस्थित नियोजन ठेवलं तर निश्चितपणे चांगले पैसे पण होतील, चांगलं उत्पन्न पण भेटेल आणि शेतकरी चांगल्या पद्धतीने आपलं उत्पन्न बाजारपेठेपर्यंत पोहोचू शकतो. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.